खबर, अखेर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली, पैसे येताच काढून घ्या, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारचा अखेर निर्णय झालेला असून लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींसाठी आज आणि उद्या म्हणजेच की आता 2 दिवस महत्त्वाचे असणार आहेत, कारण की या 2 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1,500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1,500 रुपये असे एकूण आता थेट 3,000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा देखील महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1,500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1,500 रुपये म्हणजे एकूण 3,000 रुपये तर तुमच्या बँक खात्यावरती आता जमाच होणार आहेत. मात्र त्यासोबतच आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. म्हणजेच की आता कोणत्या क्षणी तुम्हाला एक मोबाईलवरती मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला 10व्या आणि 11व्या हप्त्याचे एकूण 3,000 रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणारच आहेत. मात्र त्यासोबत आता राज्य सरकारचा अतिशय एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता 13 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता पहिल्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती 10व्या आणि 11व्या हप्त्याचे 3,000 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये जमा करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी तुम्हाला 2 महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत, कारण की आता हे 2 कामे केले तरच तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण 3,000 रुपये मिळणार आहेत. तर मग आता कोणते महत्त्वाचे काम केल्यानंतर तुम्हाला 10व्या आणि 11व्या हप्त्याचे 3,000 रुपये मिळणार आहेत, त्याचबरोबर पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 13 जिल्ह्यातील महिलांना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावे लागणार आहे, सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट अशा प्रकारे आलेली आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, कारण की आता पैसे येताच काढून घेण्याची देखील विनंती करण्यामध्ये येत आहे, कारण की आता लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडक्या बहिणींसाठी आज आणि उद्या म्हणजेच की 2 दिवस महत्त्वाचे असणार आहेत. या 2 दिवसांमध्ये तुम्हाला आता कोणत्या क्षणी एक मॅसेज येणार आहे आणि या मॅसेजमध्ये तुम्हाला आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे एकूण 1500 म्हणजेच की 1500 रुपये आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 म्हणजेच की 1500 रुपये असे एकूण आता तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. हा देखील राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता राज्यातील 13 जिल्ह्यातील महिलांना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता हे 13 जिल्हे कोणते आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना आता 2 गिफ्ट मिळणार आहेत. पहिलं गिफ्ट म्हणजे आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये, तसेच 11व्या हप्त्याचे म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये तर तुमच्या बँक खात्यावरती जमा तर करण्यामध्ये येणारच आहेत. मात्र त्यासोबत आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे देखील एकूण 830 रुपये मिळणार आहेत. हा देखील आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या एकूण 830 रुपयांसाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या एकूण 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. ते कोणते महत्त्वाचे काम केल्यानंतर तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये मिळणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती लक्ष द्या. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारद्वारे सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. योजनेचा उद्देश महिलांच्या स्वास्थ्यामध्ये सुधारणा करणे आणि त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर उपलब्ध करून दिले जात आहेत. म्हणजेच की एका गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये आता वाटप करण्यामध्ये येत आहेत. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYC करावी, तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधारशी संलग्न करून घ्यावे, जेणेकरून गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा लाभ मिळेल. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा अजून एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. लाडक्या बहिणींसाठी आता निराशाजनक बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना आता मोठा फटका बसणार आहे. कारण की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. हा देखील राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. मात्र इतर योजनांचा लाभ न घेणाऱ्या म्हणजेच की इतर कोणत्या योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना आता एकूण 3000 रुपयांचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणारच आहेत. मात्र ज्या महिला इतर कोणत्याही योजनांचा म्हणजेच की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा जर कोणी लाभ घेत असेल तर अशा महिलांना आता फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. हा देखील आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. म्हणजेच की PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आता अतिशय दुःखद म्हणजेच की निराशाजनक बातमी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी पाहू शकता, चार विभागातील जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली असून आता या चार विभागातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग आता कोणकोणत्या जिल्ह्यातील महिलांना हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, चार विभागाची नावे या ठिकाणी जाहीर झालेली आहेत. यामध्ये आता पहिला जो विभाग आहे तो आहे अमरावती विभाग. आता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता अमरावती विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी आता महिलांना गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता वाटप करण्यामध्ये येणारच आहेत. त्याचबरोबर एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे एकूण आता 3000 रुपये देखील अमरावती विभागातील महिलांना वाटप करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जो जिल्हा आहे तो आहे अकोला, त्यानंतर अमरावती, त्यानंतर बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम. आता या जिल्ह्यातील महिलांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. हप्त्याचे 3000 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये आता अमरावती विभागातील महिलांना मिळणार आहेत. यामध्ये आता अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतरचा जो विभाग आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी आता गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, त्याचबरोबर एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये देखील आता वाटप करण्यामध्ये येणारच आहेत. यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर तिसरा जो विभाग आहे तो आहे कोकण विभाग. आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, त्याचबरोबर आता हप्त्याचे एकूण 3000 रुपये मिळणारच आहेत. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता कोकण विभागामध्ये मुंबई शहर तसेच मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतरचा चौथा जो विभाग आहे तो आहे नागपूर. चौथा म्हणजेच की आता शेवटचा विभाग आहे. या ठिकाणी देखील आता हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता एप्रिल आणि मे महिन्याचे म्हणजेच की 10व्या आणि 11व्या हप्त्याचे एकूण किती 3000 रुपये आता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता या चार विभागातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता कोणते दोन कामे केल्यानंतर हप्त्याची रक्कम मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता लाडकी बहीण योजनेचा म्हणजेच की या ठिकाणी पाहू शकता 10व्या आणि 11व्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच की एकूण 3000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. आता हे दोन महत्त्वाचे काम कोणते आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला eKYC करावी लागणार आहे आणि दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी संलग्न म्हणजेच की लिंक करावे लागणार आहे. हे हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतरच तुम्हाला आता हप्त्याची रक्कम मिळणार आहे, अन्यथा तुम्ही देखील हप्त्यापासून वंचित राहू शकता. तुम्ही जर eKYC आणि आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न जर नसेल केलं तर तात्काळ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील एप्रिल महिन्याच्या 10व्या आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे म्हणजेच एकूण 3000 रुपयांचा तुम्हाला देखील लाभ मिळेल, अन्यथा तुम्हाला लाभ मिळणार आहे. दोन महत्त्वाचे काम तात्काळ करून घ्या. पहिलं म्हणजे eKYC, दुसरं म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आता 3000 रुपयांचा लाभ मिळेल. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. हे दोन कामे केल्यानंतर तुम्हाला देखील आता हप्त्याची रक्कम ही लवकर मिळणार आहे. अवघ्या काही म्हणजेच की आता काही कालावधीनंतर तुम्हाला हप्त्याची रक्कम मिळणार असल्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.